जय हिंद. मी ब्रिगेडियर hemant mahajan. आजचा आपला विषय आहे तो तंत्रज्ञानाचा आहे, ज्याच्यामध्ये काही दिवसापूर्वी एक बातमी आली होती की tesla नावाची जी कार आहे, जी elon musk यांची आहे, त्यांनी भारतीय मार्केटमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता काही दिवसामध्ये ही गाडी सामान्य माणसांना जर विकत घ्यायची असेल तर ती विकत घेता येईल. याची किंमत पन्नास ते साठ लाख किंवा सत्तर लाख एवढी असू शकते. परंतु tesla गाडीची भारताच्या मार्केटमध्ये एंट्री एक अतिशय क्रांतिकारक पाऊल असावं असं काहींना वाटतं. मात्र काही लोकांना असं पण वाटायला लागलं की ही जी टेस्लाची गाडी येते आहे हा एक ट्रोजन हॉर्स तर नाही, हा, या गाड्या भारताची माहिती तर चोरणार नाही. आणि त्यांनी अनेक शंका या निमित्ताने उभ्या केलेल्या आहेत. तर या सगळ्या शंकांचं आपण एक विश्लेषण करू की नेमकं tesla गाडी, tesla car जर भारतात आली तर नेमकं काय मोठे प्रॉब्लेम्स होणार आहेत याच्याविषयी आपण एक पहिलं विश्लेषण करूया. पहिले ही जी गाडी आहे ही अतिशय तंत्रज्ञानाने सुसज्ज अशी गाडी आहे आणि याच्यामुळे काहींना वाटतं की ते एक मोबाईल सर्व्हेलन्स प्लॅटफॉर्म असेल, म्हणजे गाडी जिथे जिथे हलेल ते तिथे तिथे ती कॅमेराच्या कॅमेराच्या मदतीने आपली माहिती गोळा करेल आणि माहिती ही कॅमेराच्या मदतीने गोळा केली जाईल आणि नंतर गाडीमध्ये असलेला कॉम्प्युटर ती माहिती टेस्लाचं जे एक मोठं डेटा सेंटर आहे तिथे पोहोचवेल आणि तिथे याचं विश्लेषण केलं जाईल. म्हणजे गाडी कुठल्या कुठल्या रस्त्यावरती गेली, कुठे गेली, म्हणजे या गाडीला जर समजा जर ती मुंबईसारख्या जागी वापरली गेली तर मुंबई आपलं फायनान्शियल सेक्टर आहे, त्याची माहिती थोडीफार बाहेर जाऊ शकते. तर दिल्लीला गेली तर राजकीय राजधानी आहे, तर बँगलोरला गेली तर बँगलोर आपली तंत्रज्ञानाची राजधानी आहे. म्हणजे जिथे जिथे जाईल तो एक मोबाईल सर्व्हेलन्स प्लॅटफॉर्म म्हणून ती गाडी काम करेल ज्या माणसाकडे असेल त्याच्याकडे, म्हणजे त्याचा दुरुपयोग हा खूप असू होऊ शकतो. ग्रीसची एक मायथॉलॉजी आहे, तिथे ट्रोजन हॉर्स नावाचा शब्द वापरला जातो. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एका ट्रॉयच्या लढाईमध्ये एक लाकडी घोडा हा यांनी ट्रॉय या शहरामध्ये प्रवेश केला आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या बाजूचे सैनिक हे लपलेले होते आणि ट्रॉयच्या लोकांना वाटलं की हा एक लाकडी घोडा आहे, चांगला आहे, म्हणजे जवळून हा खूप चांगला दिसत होता, एक एक खेळण्याचं साधन आहे. परंतु नंतर ते दिवसभर खेळत राहिले आणि रात्रीच्या वेळेला त्यातून शत्रूचे सैनिक बाहेर पडले आणि त्या त्यांनी त्या त्यांनी त्या शहरावरती कब्जा केला. म्हणजे ट्रोजन हॉर्सचा वापर हे जे पहिले अतिशय इनोसंट किंवा अतिशय लहान असा घोडा वाटला तर त्याच्यामध्ये सैनिक लपलेले होते आणि त्याचा दुरुपयोग करण्यात आला या शहराला कॅप्चर करण्यामध्ये किंवा किंवा या शहराला जिंकण्यामध्ये. तर अशा प्रकारे टेस्लाची गाडी ट्रोजन हॉर्स आहे की नाही अशी शंका निर्माण केली जाते आहे. आता मुख्य काय या टेस्लाच्या गाडीमध्ये काय आहे, याच्यामध्ये कॅमेरा आहे, याच्यामध्ये जीपीएस आहे, याच्यामध्ये फेशियल ट्रॅकिंग म्हणजे चेहरा बघून माणसाला ट्रॅक करता येतं. याच्याविषयी थोडंसं मी सांगू इच्छितो की आता चेहऱ्याचा जर डेटा आपल्याकडे असला की समजा माझा चेहरा किंवा अजून कोणाचाही चेहरा, म्हणजे माझ्या चेहऱ्याच्या मदतीने तुम्हाला मी जर इतर कुठे गेलो, क्राऊडमध्ये असलो, गर्दीमध्ये असलो तरी ओळखता येईल. म्हणजे माणसांना गर्दीमध्ये ओळखणं सोपं जाईल. आणि मग त्याला ओळखल्यानंतर नेमकं त्याचं करायचं काय हा वेगळा प्रश्न आहे. जसं उदाहरणार्थ इस्रायल फेशियल रिकग्निशनचा वापर करून त्यांनी इराणच्या सायंटिस्टना वापरला, कारण त्यांच्याकडे त्या सायंटिस्टचा चेहरा होता. आणि इस्रायली गुप्तहेर ज्या वेळेला फिरत होते इराणमध्ये वगैरे, त्यांना त्यांच्या कॅमेऱ्यावरती दिसलं की आता हा ओळखीचा चेहरा दिसतो आहे, जो एका शास्त्रज्ञाचा आहे, आणि मग त्याला एका प्रॉपर शस्त्राचा वापर करून मारण्यात आलं. तर फेशियल रिकग्निशन पण तिथे असतं, रिअल टाइम सर्व्हेलन्स असतं, आणि जर कुठल्या महत्वाच्या ठिकाणी गेला त्याची सगळी माहिती गोळा केली जाते. तर म्हणजे ही जी माहिती आहे ही टेस्लाची गाडी गोळा करेल आणि कशी करायची ते त्या ड्रायव्हरवरती असेल. आणि त्याच्यानंतर ही जी माहिती आहे, जो टेस्लाचा जो एक मोठा कम्प्युटर आहे त्याला डोजो असं नाव दिलेलं असतं की जो अमेरिकेमध्ये आहे, तिथे ती गोळा केली जाईल, त्याच्यावरती त्याचं त्याचं विश्लेषण केलं जाईल आणि त्या माहितीचा दुरुपयोग करायचा की सदुपयोग हे तिथल्या टेस्लावरती अवलंबून असेल. तर टेस्लाचं हे जे सर्व्हेलन्स आहे हे थ्री सिक्स्टी डिग्रीज आहे, बाहेर आहे, आत होतो आहे, जीपीएस ट्रॅकिंग होतं आहे, डेटा कॅप्चर केला जातो आहे, त्यांनी ए I processing होऊ शकतं आहे. तर याच्यामुळे ही गडबड होऊ शकते असं काहींना वाटतं. तसं म्हटलं तर कुठलंही तंत्रज्ञान जर आलं देशामध्ये तर त्याच्यामध्ये त्याचा दुरुपयोग सुद्धा केला जाऊ शकतो आणि त्याचा सदुपयोग सुद्धा केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ आधार कार्ड, तर सगळ्या माणसांचा डेटा तिथे आहे आणि त्याचा त्या डेटाचा गैरवापर केला जाऊ शकतो. परंतु आपण त्याला जर सेफ्टी फीचर्स लावले तर आपण आधारचा किती चांगला वापर करू शकतो हे आपण दाखवू दिलेलं आहे. तर असं वाटतं लोकांना, काही जणांना, की अशा जर समजा दहा हजार tesla भारतामध्ये आल्या तर ते तुमचं खूप माहिती गोळा करतील आणि ते नको त्यावेळेला पाठवतील आणि लढाई झाली, युद्धजन्य परिस्थिती झाली आणि त्यांनी एकदम tesla गाडी अमेरिकेतून ती बंद पाडवली तर मग अतिशय मोठा गोंधळ होईल आणि हजारो tesla गाड्या ज्या आहेत त्या बंद पाडण्यामध्ये यश मिळेल. आता tesla हे एक तंत्र म्हणजे गाडी आहे, त्या गाडीत तंत्रज्ञान घातलेलं आहे. सदुपयोग केला तर गाडीचा पुष्कळ फायदा होऊ शकतो, दुरुपयोग केला तर माहिती चोरीला जाऊ शकते आणि त्याचे त्याच्या माहितीचा गैरवापर हा केला जाऊ शकतो. पण लक्षात असावं, काही वर्षापूर्वी एक हुवाई नावाची कंपनी आहे टेलिकॉम मधली, जी चीनी कंपनी आहे, त्यांना भारत भारत सरकारने फाय जी सेक्टर किंवा फोर जी सेक्टर याच्यामध्ये यायला परवानगी दिली नाही, कारण त्यावेळेला तीच भीती वाटत होती की ही कंपनी माहिती गोळा करेल आणि त्याचा दुरुपयोग जो आहे तो चीन करेल. त्याच्यामुळे काय होऊ शकतं की जे सुरक्षा एजन्सी, म्हणजे सुरक्षेवादी सेक्टरच्या समजा कॅन्टॉन्मेंटची पाहणी म्हणा किंवा महत्वाची जागाची पाहणी म्हणा, असंही होऊ शकतं. त्याच्याशिवाय जर त्यांनी इकॉनॉमिक फील्डमध्ये जर ही माहिती गोळा केली तर त्याचा दुरुपयोग केला जाऊ शकतो. म्हणजे थोडक्यात मध्ये ही गोळा केलेली माहिती आहे त्याचा पुष्कळ दुरुपयोग केला जाऊ शकतो. तर मग आता नेमकं करायला काय पाहिजे? एक पहिला प्रश्न असा आहे की हे जे तंत्रज्ञान आहे यांनी देशाची एफिशियन्सी खूप वाढते, ऑटोनॉमस व्हेकल्स तयार होतात. म्हणजे असं म्हटलं जातं की टेस्लाच्या गाडीला ड्रायव्हर पण लागणार नाही, ती गाडी स्वतःहून म्हणजे स्वतःहून ती गाडी चालवेल, त्याच्यामुळे रस्त्यावरती शिस्त येईल, ट्रॅफिक जास्त शिस्तबद्ध होईल. हे सगळ्या भविष्यातल्या होणाऱ्या गोष्टी आहेत. आणि याच्याविषयी आपले जे पर्या आपले जे जे मंत्री आहेत ट्रान्सपोर्टचे श्री नितीन गडकरीजी, त्यांनी पण या विषयाशी पुष्कळ मोठं भाष्य केलेलं आहे की आपलं रोडचा जो ट्रॅफिक आहे तो रिव्होल्युशनराईज होऊन जाईल आणि रस्त्यावर लोकांचं जीवन हे जे असह्य झालेलं आहे सध्या ट्रॅफिक जॅममुळे, त्याची क्वालिटी ही पुष्कळ चांगली होईल. आता ते होईल की नाही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच की ऑटोनॉमस व्हेकल्स जे आहेत ते किती चांगलं काम करतील. परंतु लक्षात ठेवा, सध्या जे युद्ध झालं होतं, आपण आता ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण मिसाईल्स फायर केली, ते काय होतं, आपण ते ऑटोमॅटिकली फायर केली किंवा ड्रोन्स होती, ही रिमोट कंट्रोल होती, त्याचा आपण चांगला वापर केला आणि पाकिस्तानचं मोठं नुकसान केलं. आणि ज्यावेळेला पाकिस्तानचे हल्ले करण्याकरता आपल्याकडे आले तर त्यावेळेला आपल्या एअर डिफेन्सनी त्यांना निष्का निकाम करून त्यांच्यापासून होणारं नुकसान हे थांबवलं. तर म्हणजे मग आपण नेमकं करायला काय पाहिजे? तर नंबर दोन तीन गोष्टी. एक तर जो डेटा कलेक्शन केला जातो तो डेटा भारतामध्ये साठवायला पाहिजे, अशा प्रकारचं करार त्यांना आपण करायला लावला पाहिजे. म्हणजे ती डेटा ही भारत सरकारची प्रॉपर्टी असेल, गा-, गाडी कुठे होती, कुठे गेली, काय केलं वगैरे, ज्याच्यामुळे त्याचा जो डेटा आहे हा चांगल्या कामाकरता वापरला जाईल. दुसरं, सिक्युरिटी चेक व्हायला पाहिजे की टेस्लाच्या गाडीमध्ये अजून काही अशी गुप्त अवधानं तर, गुप्त हत्यारं तर लावलेली नाहीयेत, गुप्त कॅमेरे तर लावले नाहीयेत. म्हणजे प्रॉपर चेक व्हायला पाहिजे की नेमकं त्या गाडीमध्ये काय आहे. आता आपण ज्यावेळेला tesla विषयी म्हणतो ते मी थोडं पुढे जाऊन इतरांविषयी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करेल. तिसरं, जिओ फेन्सिंग नावाचा प्रकार आहे. महत्वाच्या गोष्टी असतात, महत्वाची स्थानकं असतात, समजा कॅन्टॉन्मेंट असेल, समजा आर्मी हेडक्वार्टर असेल, समजा जिथे आपले मिसाईल्स ठेवले आहेत त्यांचं हेडक्वार्टर असेल, तर तिथे जिओ फेन्सिंग नावाचा एक प्रकार तयार करता येतो, ज्यामुळे इले-, ही जी इलेक्ट्रिकल व्हेकल्स आहेत त्या भागामध्ये येऊ शकणार नाही. आणि याच्याशिवाय आपल्याला कायदा पण तयार करावा लागेल.
आणि सर्वात महत्वाचं काय की या सगळे जी तंत्रज्ञान बाहेरून येतं त्याला नेहमी धोकेदायक असं समजलं जातं आणि शक्य असेल तर हे भारतामध्येच तयार व्हायला पाहिजे, ज्याच्यामुळे याचा गैरवापर america असो की चीन असो किंवा इतर कोणीही असो हा करू शकणार नाही. लक्षात असावं की आता आपण फक्त टेस्लाच्या गाडीविषयी बोलतो आहे, पण टेस्लाकडे काही जादू नाही. हे जे युक्रेन रशिया वॉर चाललेलं आहे, या युक्रेन रशिया वॉरमध्ये टेस्लानी किंवा इलॉन मस्कनी ज्या वेळेला त्यांचं नेटवर्क रशियानी उद्ध्वस्त केलं तर त्यावेळेस त्यांना त्यांनी स्काय लिंक्ड म्हणजे जे नेटवर्क आहे ते पोहोचवलं, ज्याच्यामुळे युक्रेनला या युद्धामध्ये त्यांची मिसाईल्स वापरता आली, त्यांचे ड्रोन्स वापरता आले वगैरे वगैरे. म्हणजे त्यांचं स्वतःची सर्व्हेलन्स सिस्टीम पूर्णपणे रशियानी बर्बाद केल्यानंतर सॅटेलाइट लिंक्ड सर्व्हिसेसच्या मदतीने युक्रेनला लढाई ही लढता आली. पण अजून युक्रेन लढाई काही जिंकू शकलेलं नाहीये. म्हणजे तंत्रज्ञानाने नक्कीच आपल्याला मदत मिळते, परंतु ते युद्ध जिंकू शकत नाही, त्याच्यामध्ये अनेक इतर गोष्टी सुद्धा सामील होतात. तर आता आपण सगळे ही जी सेन्सिटिव्ह तंत्रज्ञान आहेत ही भारतामध्ये आपण त्याला निर्मिती करायला पाहिजे. उदाहरणार्थ इलेक्ट्रिकल व्हेकल्स असो की सॅटेलाइट नॅव्हिगेशन असो, आपल्याला कल्पना आहे आपण आपल्या मोबाईलमध्ये जीपीएस नावाचा प्रकार एक पहिले एम्बेडेड आहे आणि आपण जर समजा कुठल्या गाडीने बाहेर गेलो, उबेर म्हणा, ओला म्हणा, तर आपण आपल्या जागेकडे जाण्याकरता काही काही वेळा गुगल मॅपचा वापर करतो आणि हे तुम्हाला पूर्णपणे मॅप करतात की तुम्ही कुठून आला, कुठून सुरुवात केली, कुठे गेला वगैरे. तर आता हे गुगल मॅप काढून इथे आपल्याला इंडियन मॅप टाकायला पाहिजे. आणि आता आपण एक नॅविक नावाची सिस्टीम तयार पण केलेली आहे, परंतु ती मोबाईलमध्ये अजून एम्बेडेड झालेली नाहीये, तर ती आपल्याला करायला पाहिजे. जे आता मोबाईल भारतात तयार होतील म्हणजे त्यांना सगळ्यांना कंपल्सरी करायला पाहिजे की तिथे नॅविक ही सिस्टीम घालायला पाहिजे. म्हणजे जी माहिती tesla गोळा करेल ती भारतात त्याचा वापर केला जावा, त्याचे इमर्जन्सी कंट्रोल्स आहेत ते भारताकडे असावे, तो कायदा आहे तो भारताच्या बाजूने असावा. म्हणजे आपण जसं हुवाईला कंट्रोल केलं होतं तर तशाच प्रकारे आपल्याला tesla सारख्या तंत्रज्ञानाला कव्हर करावं ला कव्हर करू आपण. आणि आपल्याला आठवत असेल की आपण tesla कार विषयी तर आता बोलतो आहोत, परंतु याशिवाय जे नेटवर्क, जे सॅटेलाइट बेस्ड नेटवर्क आहे elon musk यांचं, हे आता आपण वापरणार आहोत. कारण हे सॅटेलाइट बेस्ड जे नेटवर्क असतं ते अतिशय म्हणजे तसं ते इतर नेटवर्कच्या दृष्टीने कॉस्टली असतं इंटरनेटचं कव्हर देण्याकरता, परंतु डोंगराळ भागामध्ये आपला नॉर्थ ईस्ट जो आहे जवळजवळ चाळीस पन्नास टक्के डोंगराळ आहे. म्हणजे अरुणाचल प्रदेश असो की मिझोराम असो की नागालँड असो की मणिपूर असो, तिथे सपाट भाग खूप कमी आहे. तर अशा डोंगराळ भागामध्ये टॉवर्स लावणं हे शक्य नसतं. तर तिथे स्पेस बेस्ड जे टेक्नॉलॉजी आहे त्याचा खूप चांगला वापर होऊ शकतो सामान्य माणसांना मदत करण्याकरता. तर तिथे हे तंत्रज्ञान चांगलं आहे, परंतु त्याची जी माहिती आहे ती लोकलाइज करायला पाहिजे, भारतातच राहायला पाहिजे, मस्ककडे ती जायला नको. तर मला खात्री आहे की अशा प्रकारची जी काळजी घ्यायला पाहिजे ती सरकार ही घेणार आहे. म्हणजे तंत्रज्ञान गडबड करू शकेल म्हणून ते येऊ द्यायचं नाही, हे अतिशय जुनाट प्रवृत्ती झाली. मॉडर्न तंत्रज्ञान आपण आणायला पाहिजे, देशाच्या इकॉनॉमीला मोर एफिशियंट करायला पाहिजे, परंतु डेटा सॉव्हरेंटी म्हणजे आपली असलेली माहिती, आपल्याकडे तयार होणारी माहिती, त्याचा त्याचा वापर हा आपल्याला देशाच्या चांगल्याकरता भल्याकरता करा करता आला पाहिजे, ना की हा आपण वापर america ला म्हणा किंवा चीनला म्हणा किंवा टेस्लाला म्हणा तो करू द्यायला पाहिजे. एक तुम्हाला उदाहरण देतो फेशियल रेकग्निशनचं. आज आपल्याकडे हजारो नक्षलवाद्यांचे फोटो आहेत की जे गायब झाले आहेत, हजारो कैदी आहेत की जे पळून गेलेले आहेत, काही दहशतवादी आहेत की ज्यांचे फोटो आहेत जे पळून गेले आहेत. तर आपण फेशियल रेकग्निशनचे कॅमेरे पब्लिक ठिकाणी लावू शकतो आणि जर एखादा पळून गेलेला नक्षलवादी त्यात दिसला तर त्याला पकडू शकतो, जो कैदी जामिनावर गायब झाला त्याला पकडू शकतो, किंवा दहशतवाद्यांचे समर्थक जे गायब झाले होते त्यांना पकडू शकतो. तर म्हणजे फेशियल रेकग्निशनचा चांगला वापर सुद्धा करू शकतो. आणि ऑटोनॉमस व्हेकल्स आहेत की जसं tesla गाडी येणाऱ्या काळामध्ये होणार आहे, तर त्याचा वापर आपण युद्धभूमीवरती खूप चांगला करू शकतो. म्हणजे आता उदाहरणार्थ की हे ड्रोन्स काय आहे, ड्रोन बेसिकली बिना पायलटची उडतात किंवा रिमोट कंट्रोलने उडतात, तर त्याचा पण फायदा आपण केलाच ना ऑपरेशन सिंदूरमध्ये, आणि लढाईमध्ये त्याचा वापर आता पुष्कळच वाढलेला आहे. त्याचप्रमाणे पाण्याच्या खाली खालतून जाणाऱ्या ऑटोनॉमस अंडरसी व्हेसल्स त्याचा पण चांगला फायदा आपण करू शकतो. धोकेदायक परिस्थितीमध्ये कुठे बॉम्ब वगैरे आहे तर तिथे माणसाने जाऊन तो बॉम्बला शोधायच्या ऐवजी एक ऑटोनॉमस पद्धतीने आपण ते चेक करू शकतो. म्हणजे फायदे अनेक अनेक आहेत तंत्रज्ञानाचे ज्याचा आपण वापर करू शकतो. फक्त तो वापर कसा करायचा हे आपण ठरवायचं असतं, परंतु घाबरून जाऊन एखाद्या तंत्रज्ञानाला आत येऊ द्यायचं नाही ते बरोबर नाही. कारण जर तंत्रज्ञानाची आपल्याला भीती वाटत असेल तर आपण जाऊन हिमालयातच जाऊन राहायला पाहिजे आणि तरच आपण आपली माहिती ही म्हणजे एक ठेवू शकतो. तंत्रज्ञान वेगाने वाढतं आहे, तंत्रज्ञानाचे फायदे असतात, तंत्रज्ञानाचं नुकसान असतं, पण जो देश तंत्रज्ञानाचा चांगला वापर करून त्याचा स्वतःला फायदा करून घेतो तो येणाऱ्या काळामध्ये प्रगती करेल. मग ती आर्थिक प्रगती असो की ज्याला म्हणायचं आपल्या सिक्युरिटीच्या पद्धतीने प्रगती. म्हणजे आजच आपण जर बघितलं असेल तर आजच एक इंडियन आर्मीचं एक मोठं डॉक्युमेंट रिलीज झालेला आहे, याच्यामध्ये ए आयचा वापर इंडियन आर्मी कसं करेल, याच्यानंतर हे जे वेगवेगळे तंत्रज्ञान येतात, सर्व्हेलन्सची असो की याची असो, त्याचा तंत्रज्ञानाचा वापर कसा करेल याविषयीची खूप माहिती आलेली आहे. तो एक मात्र वेगळाच विषय होईल, परंतु मला थोडक्यात एवढंच सांगायचं आहे की टेस्लाची भारतामध्ये एंट्री हे केवळ एक आर्थिक डिसिजन नाही, हे एक सामरिक डिसिजन आहे. आणि हे अशा प्रकारच्या लोकांना आत याच्या आधी आपली जी डिजिटल सॉव्हरेंटी आहे, डिजिटल म्हणजे काय, तंत्रज्ञानामध्ये आपली जी माहिती आहे, डेटा सॉव्हरेंटी आहे, त्याचं रक्षण आपण करायला पाहिजे. इनोव्हेशन हे यायलाच पाहिजे, परंतु आपले कायदे तयार व्हायला पाहिजे, लोकांना नेमकं त्यापासून काय फायदे आणि नुकसान होतं हे कळायला पाहिजे. आणि चांगला वापर केला त्याचा आपल्याला फायदा खूप होईल, गैरवापर जर शत्रूंनी केला तर आपलं नुकसान होईल. परंतु तंत्रज्ञानाला थांबवू नका. आपल्याला जर जगाशी जर कॉम्पिटिशन करायची असेल तर जेवढी जेवढी अत्याधुनिक तंत्रज्ञान येतात त्याचा चांगला वापर करून देशाला आपण पुढे घेऊन जायला पाहिजे आणि तेच टेस्लाच्या बाबतीत करायला पाहिजे. परंतु मुख्य महत्वाचा मुद्दा असा की हे सगळं जर आपल्याला स्वदेशी करता आलं तर फार चांगलं होईल. म्हणजे थोडक्यामध्ये मी वाट पाहतो आहे की गुगल मॅपच्या ऐवजी भारताचा नॅव्हिक, गुगल जे नावाचा जो प्रकार आहे त्याच्याऐवजी भारताचं सर्च इंजिन, जे सगळे आपले म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, फेसबुक त्याच्याऐवजी ऐवजी भारताचं फेसबुक, जे युट्यूब आहे त्याच्याऐवजी भारताचं युट्यूब, म्हणजे या ज्या तंत्रज्ञानाच्या कंपनी आहेत, गुगल आहे, मायक्रोसॉफ्ट आहे, हे सगळं जर आपल्याला भारतात करता आलं तर भारताची डेटा सॉव्हरेंटी, आपली डिजिटल सॉव्हरेंटी ही शाबूत राहील. अजून सुद्धा ज्या ज्या मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत आपल्याला आपण त्यांचा वापर करतोय, म्हणजे जसं व्हॉट्सअपवरती पाठवणारे मेसेजेस फक्त आपण ते पाठवतो, पण आता आपल्याला व्हॉट्सअप सुद्धा भारतातच तयार करावं लागेल. आपल्याला जे आता समजा अमेझॉन सारख्या ज्या कंपन्या आहेत ते ज्या तंत्रज्ञानाचा वापर करून काय करतात आपल्याला कल्पना आहे, त्या सुद्धा भारतातच करावं लागेल. तर तंत्रज्ञानाचा चांगला वापर करून देशाची प्रगती करणं हे आपल्या देशाचं एम असलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तंत्रज्ञान चोरून त्याचा गैरवापर केला जाईल म्हणून घाबरण्याची काहीही गरज नाही. हा माझा थोडक्यात मुद्दा होता आजच्या या माझ्या एपिसोडमध्ये. मी इथेच थांबतो. जय हिंद.